Shri Swami Samarth. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. आज दिवसाची सुरुवात ही छान मुसळधार पावसाने झाली होती आणि आंघोळीनंतर मी शक्यतो अर्चितला गार्डनमध्ये जाऊन आणते, पण आज पावसामुळे मला त्याला खाली नेता येत नव्हतं, त्यामुळे बिचाराला गॅलरीतूनच पाऊस दाखवला. त्यानंतर त्याला मल्टीग्रेनचा चिला खायला दिला. हा मी कसा बनवला यासाठी माझा ब्लॉग नक्की चेक करा. आणि आज बाहेर जाता येत नव्हतं, त्यामुळे मग घरातच क्रिकेट खेळलो. आणि आमच्या क्रिकेटमध्ये आमचा बॅट्समन हा नेहमी ठरलेला असतो आणि तो असतो अर्चित. सो रा संध्याकाळच्या जेवणासाठी आमच्यासाठी भुर्जी बनवणार होते, मग अर्चितसाठी असा चपाती ऑमलेट रोल बनवला आणि मी रोल बनवेपर्यंत आमचा अर्चू असा छान चपाती लाटायला बसला होता. आणि माझं बघत बघत तो कधी हे सगळं शिकला हे माझं मलाही कळलं नाही. आणि हा त्याचा फर्स्ट ट्राय होता, त्यामुळे खूप छान चपाती लाटली होती त्याने. रात्री अशी छान मूवी बघितली आणि असं संपवला आमचा आजचा दिवस. Thanks for watching. Please like, share and subscribe my channel. Stay tuned.